yawal येथील नगर परिषद निवडणुकीत मंगळवारी छाननी प्रक्रिया पार पडल्यानंतर आता बुधवारपासून माघारीला सुरुवात झाली आहे. बुधवार दिनांक 19 november रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत एका उमेदवाराने आपला नगरसेवक पदाचा अपक्ष अर्ज मागे देखील घेतला आहे. दरम्यान येथे शुक्रवारपर्यंत माघारीची मुदत असून माघारी प्रक्रिया पार पडल्यानंतर निवडणूक लढतीचे चित्र स्पष्ट होईल. yawal येथील नगर परिषदमध्ये सार्वत्रिक निवडणूक सुरू आहे. यात अर्ज छाननीची प्रक्रिया दिनांक 18 november मंगळवार रोजी पार पडली होती, तर बुधवारपासून माघारीला सुरुवात झाली. तेव्हा बुधवारी येथील वार्ड क्रमांक 8 ब मधील उमेदवार सागरकुमार सुनील चौधरी यांनी माघार घेतली आहे. त्यांचा पक्ष व अपक्ष असे 2 अर्ज होते. त्यांनी अपक्षचा अर्ज मागे घेतला आहे. येथे एकूण 91 उमेदवारांचे 102 अर्ज दाखल झाले आहेत. यात 11 उमेदवारांचे प्रत्येकी 2 अर्ज होते. त्यापैकी एक माघार झाला असून 101 अर्ज शिल्लक आहेत. यातून 10 जण अजून माघार घेतील हे स्पष्ट असून या व्यतिरिक्त अजून काही उमेदवार माघार घेतील का याकडे yawal शहरवासियांचे लक्ष लागले आहे. तर माघारीकरता दिनांक 21 november 2025 शुक्रवारपर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंतची मुदत आहे. तेव्हा ज्या ठिकाणी अपील करण्यात आले आहे तेथे अंतिम माघारीची तारीख 25 november आहे. दर माघारीनंतर निवडणूक रिंगणात असलेल्या उमेदवारांना चिन्ह वाटप दिनांक 26 november रोजी केले जाणार आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अतुल गांगुर्डे यांनी सांगितले आहे.